यानंतर वळूया पुढील बातमीकडे. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तारांचा मुलगा अब्दुल समीर यांना धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. त्यांच्या सुरक्षा रक्षकानं एका व्यक्तीला धक्काबुक्की केली आणि यानंतर नजीकच्या गावातील नागरिकांनी या कार्यक्रमात गोंधळ घालत अब्दुल समीर यांना धक्काबुक्की केली आहे. सुरक्षा रक्षकांनाही यावेळेस मारहाण करण्यात आलेली आहे. धक्काबुक्कीनंतर गावकरी आक्रमक झाले आणि त्यांनी थेट गाडीच फोडलेली आहे. तसंच अब्दुल समीर यांना देखील धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. ही दृश्य आपण बघतोय. यावेळेस सिल्लोडमध्ये ही धक्काबुक्की झालेली आहे. Abdul Sattar हे स्थानिक आमदार आणि अब्दुल समीर हे त्यांचे मुलगा आहेत आणि त्यांना या ठिकाणी धक्काबुक्की झाली आहे. सुरक्षा रक्षकाने एका व्यक्तीला धक्काबुक्की केल्यानंतर गावातले नागरिक आक्रमक झाले आणि त्यांनी हा गोंधळ घातला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.